नमस्कार, मी Supriya तुम्हा सर्वांचे या स्वयंभू-विजयी भव यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण affirmations चं महत्त्व पाहिलेलं होतं, त्याचा वापर कसा करायचा, त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काय बदल आपण घडवून आणू शकतो हे आपण पाहिलं होतं. आणि आजच्या भागामध्ये आपण एक affirmations चं अतिशय सुंदर उदाहरण पाहणार आहोत की जे आपल्याला Doctor Joseph Murphy यांनी त्यांच्या the power of subconsciousmind या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. या पुस्तकातील हा एक महत्त्वाचा भाग तुमच्याबरोबर शेअर करण्याचं हेच कारण आहे की याचा वापर करून आपणही एक एक सुंदर, सुदृढ, आरोग्यपूर्ण असं जीवन जगू शकतो. आपल्या शारीरिक समस्यांवरती आपणच उपाय शोधून काढू शकतो, तोही आपलीच healing पॉवर वापरून. तेव्हा हा काय भाग इथं आपल्याला Joseph Murphy सांगता आहेत तो आपण बघूयात. तर अचेतन मनाच्या उपचारक शक्तीवरील माझे व्याख्यान ऐकण्यासाठी आलेल्या एका तरुणाला तीव्र असा नेत्ररोग झालेला होता आणि त्या त्याला त्याच्या डोळ्याच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्याच्यावरती एक जोखमीचं असं ऑपरेशन करावं लागेल, अन्यथा त्याच्या त्याची दृष्टी तो गमावू शकतो. आता प्रार्थनेचा वैज्ञानिक पाया त्यांनी या Doctor Joseph Murphy यांच्या व्याख्यानामधून जाणून घेतलेला होता आणि त्याला त्याचा वापर करण्याची इच्छा होत होती. तेव्हा तो स्वतःशीच म्हणू लागला की माझ्या अचेतन मनाने माझे डोळे बनवले आहेत आणि त्यांना तोच बरा करू शकतो. म्हणजेच माझ्या subconsciousmindला माझ्या डोळ्यांना कसं बरं करायचं हे चांगलंच माहिती आहे. तर रोज रात्री झोपण्यापूर्वी ध्यानमग्न तंद्रीच्या अवस्थेत गेल्यावर तो आपले लक्ष एकाग्रतेने त्याच्या नेत्रचिकित्सकावरती केंद्रित करायचा आणि तो कल्पना करायचा की त्याचे जे डॉक्टर आहेत ते त्याच्यासमोर बसलेले आहेत, ते त्याचा रिपोर्ट चेक करतायत, त्याचे डोळे चेक करता आहेत आणि तो ते म्हणतायत की अरे वा, चमत्कार घडला, तुझे डोळे तर आपोआप बरे झालेले आहेत, आता कुठल्याही ऑपरेशनची तुला गरज नाही, तुझी दृष्टी अगदी चांगली आहे. हे व्हिज्युअलायझेशन सुद्धा तो त्या अफर्मेशनच्या जोडीला करायचा. आणि प्लस तो अफर्मेशन आत्ताच आपण पाहिलं तसं तो रोज स्वतःशी काय म्हणायचा की माझ्या अवचेतन मनानेच माझ्या डोळ्यांची निर्मिती केलेली आहे आणि त्यांना कसं बरं करायचं हे त्यालाच चांगलं ठाऊक आहे.
तर तीन आठवडे तो कंटिन्युअसली हे व्हिज्युअलायझेशन आणि अफर्मेशन करत होता. तीन आठवड्यानंतर फॉलोअपसाठी म्हणून तो त्या डॉक्टरांकडे परत गेला आणि त्यावेळेला त्याचे डोळे तपासले गेले. तेव्हा त्या डॉक्टरांनी त्याला सांगितलं की अरे, हा तर चमत्कार झालाय, तुझ्या डोळ्यांमध्ये लक्षणीय सुधारणा झालेली आहे, ऑपरेशनची आता तुला गरज नाही, तुझी दृष्टी चांगली आहे, तुझे डोळे चांगले आहेत. तर काय घडलं होतं इथे? हा चमत्कार होता का? तर नाही. तर या माणसाने डोळ्याच्या डॉक्टरांची प्रतिमा व चित्र एक साधना म्हणून त्याच्या अवचेतन मनावरती वाप त्याची छाप टाकली होती आणि त्याला चमत्काराची कल्पना कळवली, पटवून दिली की सकारात्मक विधानांची पुनरावृत्ती, आपल्या मनातील आस्था आणि बरं होण्याची अपेक्षा हे या या सगळ्यांनी त्यांनी त्याच्या अवचेतन मनाला भारवून टाकलं. अवचेतन मनाला त्यांनी सतत एकच काम दिलं की माझे डोळे चांगले आहेत आणि माझ्या अवचेतन मनाला माझे डोळे कसे चांगले करायचे, कसे बरे करायचे हे चांगलं माहिती आहे. आणि त्याचबरोबर अवचेतन मनाला त्यांनी या सकारात्मक विचाराच्या सोबतच एक हे सुंदर व्हिज्युअलायझेशन सुद्धा दिलं. तर या सगळ्या गोष्टींनी काय झालं, त्याचे डोळे आपोआप बरे झाले. हा चमत्कार नाहीये मित्रांनो, तर त्याच्या आतमध्ये जी healing पॉवर होती ती healing पॉवरचा त्यांनी योग्य वेळेला योग्य पद्धतीने अवचेतन मनाच्या मार्फत वापर करून त्याचे डोळे त्यांनी स्वतःच बरे केले. तर त्याच्या अवचेतन मनामध्ये सामान्य निरोगी डोळ्यांच्या रचनेचा परिपूर्ण आराखडा होता. डोळ्यांना पुन्हा सामान्य स्थितीत आणण्याच्या कल्पनेने भारलेले त्याचे अवचेतन मन तात्काळ डोळे बरे करण्याच्या मार्गाला लागले. आणि आणि त्यांनी दिलंय की तुमच्या अवचेतन मनाच्या उपचारक शक्तीवरील आस्थेने तुम्ही निरोगी होऊ शकता याचं हे सत्य उदाहरण आहे. अशी अनेक उदाहरणं Dr. Joseph Murphy यांनी या पुस्तकात दिलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये त्यांनी या पुस्तक या हा जो काही चॅप्टर आहे की ज्याच्यामध्ये त्यांनी अवचेतन मनाची शक्ती वापरून आपण आपल्या शरीराला कसं बरं करू शकतो, कसं सुदृढ ठेवू शकतो हे वर्णन करून सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी समरी दिलेली आहे की मनन करण्याचे मुद्दे काय आहेत. तर तुमचे अचेतन मन, अचेतन मन म्हणजेच अवचेतन मन किंवा तुमचं subconsciousmind. तर इथे जेव्हा अचेतन मन असा Dr. Joseph मर्फींनी उल्लेख केलेला आहे त्याचा अर्थ आपलं अचेतन मन म्हणजेच आपलं subconsciousmind. तर तुमचे अचेतन मन तुमच्या शरीराचा निर्माता आहे आणि तो दिवसाचे चोवीस तास कामावर असतो. त्याच्या जीवनदायी शैलीत तुम्ही नकारात्मक विचारांनी उगाचच हस्तक्षेप करत असता. तो त्याचं healing चं काम करत असतो, आपल्या शरीराला आतून तो सतत रिपेअर करत असतो आणि आपल्या शरीराची आतून निगा कशी राखायची, प्रत्येक अवयवाला सुदृढ कसं ठेवायचं, प्रत्येक पेशीला सुनियंत्रित कसं ठेवायचं हे त्याला माहिती असतं. पण आपण मात्र नकारात्मक विचार करून, नकारात्मक बोलून बोलून, सेल्फ टॉक करून आपण त्याच्या कामामध्ये अडथळा आणत असतो.
तर इथं त्यांनी अजून सांगितलंय डॉक्टर Joseph Murphy यांनी की झोपी जाण्यापूर्वी तुम्ही अचेतन मनाला कोणत्याही प्रश्नाचे उत्तर शोधण्याचे काम सोपवा आणि ते उत्तर तो तुमच्यासाठी नक्कीच शोधून आणेल. आणि हा अनुभव बऱ्याच जणांनी घेतलेला आहे मित्रांनो. मी सुद्धा हा अनुभव स्वतः घेतलेला आहे की कित्येकदा एखादी वस्तू आपल्याला सापडत नसते आणि झोपताना आपण त्याचा विचार केला आणि आपल्या अवचेतन मनाला सांगितलं की ह्या ही गोष्ट कुठे आहे, मग ते मला तू सांग, तर आपल्याला त्याचं उत्तर नक्कीच मिळतं. नुकतंच माझ्या बाबतीत पण अगदी एक छोटासा अनुभव आहे, हा शेअर करते की माझं लायब्ररीचं पुस्तक मला सापडत नव्हतं. एक महिन्यापूर्वी मी ते इश्यू केलं होतं, मला ते पुस्तक वाचायला वेळ मिळाला नव्हता आणि महिना होऊन गेला, त्यामुळे मला ते अर्जंटली बदलायचं होतं. आणि काही केल्या मला त्या पुस्तकाचं नाव सुद्धा आठवत नव्हतं आणि ते कुठं घरात ठेवलंय तेही सापडत नव्हतं. घरातल्या ज्या नेहमीच्या पुस्तक ठेवण्याच्या जागा आहेत त्या सगळ्या मी बघितल्या, पण मला ते पुस्तक काही केल्या सापडत नव्हतं. मग अशा वेळेला मी हाच उपाय वापरला की झोपताना मी माझ्या मनाला आज्ञा दिली की माझं जे हे लायब्ररीचं पुस्तक आहे ते मी कुठं ठेवलेलं आहे ते मला शोधून दे, मला ते लगेच सापडू देत उद्याच्या उद्या. आणि काय आश्चर्य, दुसऱ्या दिवशी मला अचानक अशी अंतःप्रेरणा आली की एक जी मी माझ्या टेबलच्या इथे एक वेगळी एक सॅक ठेवली होती, तर त्या सॅकमध्ये जाऊन बघण्याची अंतःप्रेरणा मला मिळाली आणि त्याच सॅकमध्ये हे पुस्तक ठेवलेलं होतं. आणि अशा प्रकारे मलाही या ह्याची प्रचिती आली. आणि असे अनेक लोक, हजारो लाखो लोक आहेत की ज्यांनी या सगळ्या उपायांचा अनुभव घेतलेला आहे. तर पुढे आपण पाहूया अजून की तुमच्या विचारांवरती नजर ठेवा. तुमच्या मेंदूने खरा म्हणून ग्राह्य धरलेला व अचेतन मनाकडे पाठवलेला प्रत्येक विचार तुमच्या जगामध्ये साकार रूप धारण करतो. म्हणजे आपण आपल्या मनाला जे काही सांगतो, आस्थेने सांगतो, ते ते खरं करतो. म्हणजेच काय, तर your thoughts create your reality किंवा यद भावम तद भवती. तुमच्या अचेतन मनाला नवीन आराखडा म्हणजेच ब्लू प्रिंट देऊन तुम्ही स्वतःला पुन्हा नव्याने बनवू शकता. म्हणजेच तुम्हाला काय हवं आहे ते तुमच्या अचेतन मनाला सारखं सारखं सांगा आणि तुमचं अचेतन मन तुमच्यासाठी काम करायला लागतो. म्हणजे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की आपलं हे जे अचेतन मन आहे किंवा आपलं हे जे सबकॉन्शियस माइंड माइंड आहे हे म्हणजे एक प्रकारे आपल्यासाठी जिनी आहे. जसा अल्लाउद्दीनकडे तो जादुई चिराग होता आणि त्याच्यामध्ये एक तो जिनी होता की जो त्याचं सगळं काम करायचा, न थकता जे काही सांगेल तो करायचा, त्याप्रमाणेच आपला आपला हा जो दिवा म्हणजे हे आपलं अंतर्मन आहे आणि त्या अंतर्मनामध्ये हा जो आपला हे जे सबकॉन्शियस माइंडची जी लेअर आहे ती सबकॉन्शियस माइंड म्हणजेच आपल्यासाठी एक प्रकारे जिनी आहे, आपल्यासाठीचं ते वरदान आहे. फक्त एकच आपल्याला काळजी घ्यायची आहे की या जिनीला कळत नाही की आपण जे त्याला सांगतो ते आपल्या हिताचं आहे का आपल्या अहिताचं आहे. आपण त्याला जे सांगू, जे सारखं सारखं सांगू ते तो खरं करायला जातो. त्यामुळे या आपल्या जादुई चिरागचा वापर करणं हे आपल्याच हातात आहे बघा मित्रांनो. तर या अचेतन मनाची प्रवृत्ती नेहमी जीवना जीवनाभिमुख असते. तुमचे काम तुमच्या चेतन मनाशी निगडीत आहे. तुमच्या चेतन मनामध्ये फक्त खरे आधार वाक्य पाठवा आणि तुम्ही तुमच्या जशा तुमच्या सवयी आहेत त्याच्यानुसार तो तुम्हाला त्याचा रिझल्ट देईल. त्यानंतर अजून एक महत्वाचा मुद्दा इथे आपल्याला Dr. Joseph Murphy यांनी सांगितलाय की तुमचे शरीर प्रत्येक अकरा महिन्यांनी नवीन बनत असते. तुमचे विचार बदलून तुमचे शरीर बदला. तर ह्याचा वापर करून आपण आपल्यातली नकारात्मकता काढून ठेवू शक काढून टाकू शकतो. कित्येकदा मित्रांनो तुम्हाला असा अनुभव आलाय का की आपल्या मनामध्ये काही अपराध भाव असतो, एखाद्या अपराधाची बोच असते, गिल्टमध्ये आपण बऱ्याचदा जगत असतो. पूर्वी कधीतरी आपल्या हातून एखादी चूक घडलेली असते आणि आपण अजूनही स्वतःला कोसत राहतो. आणि ही जी हा जो गिल्ट आहे, ही जी अपराध अपराध भावाची जी नकारात्मक भावना आहे ती सुद्धा आपल्याला आतून पोखरून टाकत असते, आपल्या शरीराला, आपल्या मनाला ती हानी पोचवत असते. तर यासाठी सुद्धा हे वाक्य लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की दर अकरा महिन्यांनी आपलं शरीर पुनरुज्जीवित होत असतं. आपले आपल्या शरीरातील सगळे जे काही ऑर्गन्स आहेत ते एक प्रकारे रिजनरेट होत असतात. मग अशा वेळेला जर आपण पूर्वीच्या आपण जर का काही सपोज अकरा महिन्यापूर्वी मी जर काही चूक केली आहे आणि मला आज अजूनही त्याचा काही गिल्ट असेल तर मी हे मनामध्ये आणलं पाहिजे की जुन्या पूर्वीची ती Supriya आणि आत्ताची Supriya ही वेगळी आहे. त्यामुळे आत्ता आपण त्या अपराध भावामध्ये जगण्याऐवजी, त्या गिल्टच्या नकारात्मक भावनेमध्ये जगण्याऐवजी आपण आज पुढे आपल्याकडून चुका कशा होणार नाहीत याची खबरदारी घेऊन जर वागत राहिलो, क्षमा मागली, फॉरगिव्हनेसमध्ये आलो तर आपल्यातली ही नकारात्मकता आपण नक्कीच काढून टाकू शकतो. स्वस्थ व निरोगी राहणे सामान्य आहे. आजारी राहणे म्हणजेच खरं तर असामान्य गोष्ट आहे आपल्या शरीरासाठी मित्रांनो. तर तुमच्या अंतरंगामध्ये सुसंवादाचे तत्व उपजत आणि जन्मजातच असते, पण आपण मात्र केवळ आणि केवळ आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या शरीरामध्ये एक नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो आणि ती नकारात्मक ऊर्जा जिथे जिथे जाते त्या त्या अवयवाला हानी पोचवत राहते आणि त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये अनेक व्याधी निर्माण होतात. म्हणजेच काय, तर आपल्याला इथे जोसेफ मर्फींनी सांगितलेलं आहे की आनंदी राहणं, निरोगी राहणं हे खरं तर आपला जन्मजात आपल्याला मिळालेलं वरदान आहे, पण केवळ आपले नकारात्मक वाणीमुळे, आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपण या आपल्या शरीराच्या निरोगी राहण्याच्या कार्यामध्ये बाधा बनत असतो. द्वेष, भीती, चिंता व काळजीचे विचार तुमच्या पेशींना व ग्रंथींना इजाग्रस्त करून नष्ट करतात.
आणि मानसिक व शारीरिक आजार निर्माण करतात. त्यामुळे द्वेष, भीती आणि काळजा, चिंता, गिल्ट या सगळ्या नकारात्मक भावनांना जितक्या लवकर आपण आपल्यामधून दूर करू तितकं लवकर आपल्याला उत्तम आणि आरोग्यदायी असं जीवन जगायला मिळू शकतं. तुम्ही जे चेतन रूपामध्ये जाणीवपूर्वक व ठामपणे सत्य मानता ते तुमच्या मनात, शरीरात व परिस्थितीमध्ये साकार होत असते. चांगुलपणाची कास धरून ठेवा आणि जीवनाच्या आनंदात सहभागी व्हा. हा एक मोलाचा संदेश आपल्याला या पुस्तकामध्ये, या चॅप्टरमध्ये Dr. Joseph Murphy यांनी दिलेला आहे. तर पहा मित्रांनो, आपण आपल्या शरीराला जर का आरोग्यदायी ठेवू इच्छित असो तर आपल्याला अफर्मेशन्सचा वापर करून आपल्या शरीरातील जी काही healing पॉवर आहे तिचा वापर योग्य पद्धतीने करून आपण उत्तम आरोग्याला आपल्याकडे आकर्षित करू शकतो. आणि हे वरदान या ईश्वराने इथं प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक मानवाला दिलेलं आहे. आणि ते वरदान केवळ आणि केवळ आपल्या नकारात्मक विचारसरणीमुळे आपण त्या वरदान वरदानाला विसरून जातो आणि त्या वरदानाचा आपल्यासाठी मग काहीच उपयोग होत नाही. आणि म्हणून इथे हाच सगळ्यांना कळकळीचा संदेश आहे की आपण आपलं जीवन सकारात्मक ऊर्जेने भरून टाकूयात आणि त्याद्वारे एक उत्तम आणि आरोग्यदायी असं आयुष्य आपण जगूयात. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत. Thank you so much.